तुंगतमध्ये आपल्याला विरोध केला. आज शेटफळमध्ये विद्यमान खासदार आणि बबनदादांना गाजरं रस्त्यावर टाकून स्वागत केलेलं आहे. नक्की कशाचा रोष व्यक्त होतोय माढा मतदारसंघामध्ये?
नाही, शेटफळमध्ये मुळात कुणी गाजरं टाकायला आलेलं नाही.
बर.
मुळात गाजरं टाकणारी माणसं कुणाची होती ही जरा आपण तपासून जर बघितलं तर आपल्याला सगळे चित्र स्पष्ट होईल. आणि किती माणसं होती, चार माणसं गाजरं घेऊन उभा राहिले आणि कुणाची ती माणसं होती, कुणाच्या सांगण्यावरून आलती, व्हिडिओ क्लिप करायसाठी आलती, ही सगळी भूमिका तुम्हाला स्पष्ट होईल.
ठरवून झालंय.
हां, त्यामुळे त्याला लय महत्त्व देण्यात काय अर्थ नाही.
तुंगत
कोण आहे म्हणजे बाहेर?
तुंगतला सुद्धा तीच भूमिका, त्याच ग्रुपची माणसं होती.
कोण, कुठला ग्रुप विरोध करतोय?
काय मला आता माहीत नाही, तुम्ही चौकशी करावी लागेल, मी पण चौकशीच करतोय ना.
आम्ही कसं?
म्हणजे माढ्यातलं तुमचं आव्हान पेलू न शकत नाहीत म्हणून त्यामुळे अशा प्रकारचं कारनामे सुरू आहेत असं वाटतंय का?
त्या मी काय आता ते तर्क वितर्क काय काढू शकत नाही, जी वस्तुस्थिती आहे ती तुमच्यासमोर सांगितली.
ठीक आहे, चला आबासाहेब बोला.